आज खऱ्या अर्थाने उघडलाय मास्कमॅनचा खरा चेहरा. कोण आहे मास्कमॅन? कोणी म्हणत होतं नाना आहे तर कोणी सौमित्र, कोणी काही तर कोणी काही. तर चला मग पाहूया आजचा खरा खरा मास्कमॅन कोण आहे. तर चला मग स्टार्ट करूया आजचा घरोघरी मातीच्या चुली याचा प्रोमो. जबरदस्त असा भाग. एका गुरुजीकडे जानकी आणि ऋषिकेश जातात आणि झालेला सगळा प्रकार त्या गुरुजीला सांगतात. गुरुजी गुरुजी म्हणतात, हे संकट तुझ्या भूतकाळातून आलंय जानकी. ते गुरुजी जानकीला एक कागद देतात आणि म्हणतात, भूतकाळातला तुझा कोणी शत्रू असेल तर या कागदावर लिही. आणि इकडे ऐश्वर्या मायाचा पाठलाग करत करत तिच्याकडे जाते आणि तिला विचारते, तुझा आणि मास्कमॅनचा संबंध काय आहे माया? आणि त्यावर माया म्हणते, माझा नाहीये, मास्कमॅनचा आहे. आणि परत ते गुरुजी विचारतात, भूतकाळामध्ये तू कळत न कळत कोणाला दुखावलंयस का? आणि यावर जानकी डोळे झाकून विचार करते आणि तिला भूतकाळातल्या काही घटना डोळ्यासमोर दिसतात. मंगळसूत्र, लग्न असं काहीतरी दिसतं. आणि मास्कमॅनच्या हातावर जे चिन्ह असतं, एक एक हार्ट आणि दोन ॲरो. आणि ऋषिकेश म्हणतो मकरंद, की लगेच जानकी डोळे उघडते आणि जानकी म्हणते, म्हणजे तो आता परत आलाय. हे आपल्याला एकतीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर रोजी पाहायला भेटणार आहे, तेव्हा कोणीही मिस करू नका. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या भागात.